ही दशा आहे आमच्या महाराष्ट्रातील जळगाव जिल्हा मधील तालुका पाचोरा, गाव नगरदेवळा, शेत पाणत रस्ते. गेल्या अनेक वर्षापासून या पाणत रस्त्यामधून पावसाळ्यात ट्रॅक्टर जाऊ शकत नाही. बैलजोडीने शेतातील माल बाहेर काढावा लागतो. अक्षरशः बैलांचे अतोनात हाल होतात, त्यात शेतकऱ्यांचेही होतात. अशा बिकट परिस्थितीत शेतमाल बाहेर काढणे, मार्केटला पाठवणे व तो विकणे याच्यासाठी आम्हाला बैला बैलगाडीशिवाय पर्याय नाही. अशा पाण्यात रस्ते गेल्या अनेक वर्षापासून आम्ही हाल सोसत आहोत. आमचे शेतकरी बांधव, मजूर वर्ग यांचे अतोनात हाल होत असतात. हे बघू शकतात, ही अशी परिस्थिती शेतरस्त्यांची आहे. तरी मला या हिवाळी अधिवेशनात आपले आमचे लाडके नेते कार्यसम्राट किशोर आप्पा यांना यांना विनंती मी सांगू इच्छितो की आपण या तालुक्यातील जे ही पाणत रस्त्यांचे असे हाल आहेत, यांच्यासाठी पाणत रस्ते दुरुस्त व्हावे. इतर राज्यांमध्ये डांबरी रस्ते रस्त्यांचे पाणत रस्ते आहेत, डांबरी रस्ते. हॅलो भैया, रुको रुको. इतर राज्यांमध्ये जे शेत पाणत रस्ते आहेत ते डांबरी आहेत. उदाहरणार्थ गुजरात. आता मी काल इंदोरला होतो. इंदोरकडे सुद्धा इतके सुटसुटीत, इतके छान पाणत रस्ते मी पाहिल पाहिलेत. उज्जैनमध्ये होतो, उज्जैनमध्ये सुद्धा शेत आम्ही रस ठिकठिकाणी शेतात थांबलो, इतके सुंदर रस्ते आम्ही बघितले, पाणत रस्ते. मग आपल्या महाराष्ट्रातील या आमच्या ग्रामीण भागात या शेतकऱ्यांचे, बघ आता हा रब्बी इकडे दाखवा, गहू पेरलेला आहे. याच्या आधी मका होता. मका काढण्यासाठी इतके हाल झाले पावसाळ्यात. एक तर रानडुकरांनी मके खाल्ले, त्यात व्यापाऱ्यांनी भाव दिला नाही. मग शेतकऱ्यांनी कसं जगावं? कमीत कमी आम्हाला पाण्यात रस्ते तर दुरुस्त करून द्या, नका डांबरीकरण करून देऊ. साधा आम्हाला एक मुरुमचा लेअर टाकून द्या. पाच पन्नास हजार रुपये का पाण्यातला खर्च आहे. याच्यासाठी तुम्हाला काही दोन आणि पाच लाखाचं टेंडर काढायची गरज नाही आहे. पन्नास हजारात एक पाण्यात होते पाचशे मीटरची, जास्तीत जास्त एक लाख रुपये लागत असतील. तरी आमदार महोदय, आप्पासाहेब, आपण या अधिवेशनात हा विषय मांडावा आणि हा विषय मार्गी लावावा. नामदेव नाना महाजन, नगरदेवळा, विश्रामबाग, शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष.